मित्रांनो, आज आहे हनुमान जयंती. संध्याकाळी आज बोला हा मंत्र, तुमच्या सगळ्या संकटांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, आज तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस, वार आहे मंगळवार. मित्रांनो, आज हनुमान जयंती आहे. हनुमान जयंती विशेष कार्यक्रम, विशेष पूजाविधी, विशेष सेवा असे या दिवसाचे महत्त्व असते. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाची सेवा करण्यात येते, हनुमानाला भोग लावण्यात येतो. बरेचसे लोक उपवास करतात, पूजा अर्चना करतात, हनुमानाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेत असतात. परंतु आपल्याला हे सगळं जमलं तर अवश्य करावे आणि त्यासोबत आपल्या देवघरासमोर आपण संध्याकाळी अगरबत्ती दिवा लावून बसायचं आहे आणि या मंत्राचा जप करायचा. हा मंत्र जप एक माळ तुम्हाला करायचा आहे, एकशे आठ वेळेस, म्हणजेच संपूर्ण एक माळ जप करायचा. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या मंत्राचा जप करू शकतात. श्रद्धेने, विश्वासाने, मनोभावाने तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्र जपाने आपल्या घरातील विघ्न, अडचणी, रोग, आजार, व्याधी, गरिबी, दरिद्री दूर होते, नकारात्मकता नष्ट होते, राहू केतूचा वास नष्ट होतो, कोणते दोष असतील ते नष्ट होतात, साडेसातीच्या समस्या सुरू असतील ते सुद्धा दूर होतात. फक्त आजच्या दिवशी तुम्ही या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. अगदी विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने तुम्हाला या मंत्राचा जप संध्याकाळी अगरबत्ती दिवा लावून करायचा आहे. सगळ्यात आधी नमस्कार करायचा, प्रार्थना करायचा, बजरंगबली हनुमानाला प्रार्थना करायची आणि मग या मंत्राचा जप करायचा. हा मंत्र काही असा आहे: ओम नमो भगवते आंजनेयाय महाबलाय स्वाहा. ओम नमो भगवते आंजनेयाय महाबलाय स्वाहा. या मंत्राचा जप एकशे आठ वेळेस म्हणजे संपूर्ण एक माळ तुम्हाला मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने, हळूवार, कोणती घाई न करता करायचा आहे. लगेचच तुमच्या सर्व संकटांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.